मित्र हो, भारत आणि महाराष्ट्रातील प्रिय युवक, आज आम्ही मराठी चित्रपटसृष्टीतील एक दिग्गज श्री नवोदिता जोशी सराफ यांचा गौरवपूर्ण प्रवास साजरा करण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी जमतो आहोत. त्यांचे नाव उत्कृष्टता, सृजनशीलता आणि सिनेमासाठी अमिट उत्कटतेची समानार्थी आहे. नवोदिता जोशी सराफ यांचे मराठी चित्रपटसृष्टीतील योगदान अमूल्य आहे. आपल्या उल्लेखनीय अभिनय कौशल्याद्वारे त्यांनी आपल्या हृदयाशी प्रतिध्वनी करणारी आणि आपली संस्कृती आणि मूल्ये प्रतिबिंबित करणाऱ्या अनेक पात्रांना जिवंत केले आहे. त्यांच्या कलेबद्दलचे त्यांचे समर्पण आणि सखोल अर्थपूर्ण कथांचे चित्रण करण्याची त्यांची क्षमता यामुळे आमचे केवळ मनोरंजन झाले नाही, तरी आम्हाला शिक्षित आणि प्रेरणाही मिळाली. भारत आणि महाराष्ट्रातील तरुणांसाठी नवोदिता जोशी सराफ यांचा प्रवास हा चिकाटी, कठोर परिश्रम आणि एखाद्याच्या स्वप्नांचा अथक प्रयत्न याचा पुरावा आहे. अनेक आव्हाने, अडथळ्यांना तोंड देत त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात नम्रपणे केली. तथापि, त्यांची अटल जिद्द, त्यांच्या कलेशी असलेली बांधिलकी यामुळे त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचले. अशा युगात जिथे अनेक विचलित आहेत आणि यशाचे मार्ग गुंतागुंतीचे वाटतात, नवोदिता जोशी सराफ यांची जीवनकथा आशेचा किरण आहे. हे आपल्याला आठवण करून देते की यश ही नशिबाची बाब नसून अथक परिश्रमाचे परिणाम आहेत आणि ज्यावर विश्वास ठेवतो त्याबद्दलच्या अखंड उत्कटतेचे परिणाम आहेत. तो आपल्याला शिकवतो की आपल्या मुळांशी खरे राहणे, आपल्या संस्कृती टिकवून ठेवणे आणि समृद्ध करण्यासाठी कार्य करणे ही आपली कर्तव्य आहेत, ती आपल्या वैयक्तिक प्रतिभा आणि कौशल्याद्वारे. सर्व इच्छुक कलाकार, चित्रपट निर्माते आणि स्वप्न पाहणाऱ्यांसाठी नवोदिता सराफ तुमची प्रेरणा बनू द्या. त्यांची कथा तुम्हाला उत्साहाने आणि दृढ निश्चयाने तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करण्यास प्रवृत्त करू द्या. आव्हाने स्वीकारा, अपयशातून शिका आणि तुमची ध्येय कधीही गमावू नका. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे टाकलेले प्रत्येक पाऊल कितीही लहान असले तरी ते मोठेपणाच्या दिशेने एक पाऊल असते. शेवटी आपण सर्वांनी नवोदिता सराफ यांच्या जीवनातून आणि कार्यातून प्रेरणा घेऊया. आपल्या समाजासाठी आणि देशासाठी सकारात्मक योगदान देण्याचा प्रयत्न करूया. आपण आपल्या समृद्ध सांस्कृतिक वारशाची मशाल वाहक बनूया आणि त्यांनी साकारलेल्या उत्कृष्टतेचा वारसा पुढे नेऊया. आभारी आहे.